गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी प्रचाराला सुरुवात केली. उद्योगपती, दलित वस्ती, उद्योजक, शेतकरी, यंत्रमागधारक यांच्या गाठीभेटी सुरू करून त्यांच्या अडीअडचणी जाणून घेऊ लागलेत. शिवसेनेने मला बाहेरून पाठिंबा द्यावा यासाठी मी उद्धव ठाकरेंची भेट घेतली आहे. तसेच शिवसेना मला बाहेरून पाठिंबा देईल, ही शिवसेनेची लोकसभेची जागा आहे म्हणून मी त्यांच्याकडे पाठिंबा मागितला. तसेच महाविकास आघाडीतील शरद पवार गट व काँग्रेसचे व इतर पक्षीय नेते मला शिवसेनेने पाठिंबा दिल्यानंतर तेही मला मदत करतील, पण मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या चिन्हावरच लढणार. मला महायुती व महाविकास आघाडीतील नेत्यांनी फसवलं आहे, त्यामुळे मी कोणाचा पाठिंबा घेणार नाही. इथले शिवसेनेचे खासदार पळून गेलेत, त्यामुळेच मी उद्धव ठाकरे गटाकडे पाठिंबा मागितलाय. इथे शिवसेनेची जागा असल्यामुळे उद्धव ठाकरे शिवसेना मलाच मदत करेल, असं राजू शेट्टी यांनी सांगितलं.